नमस्कार, माझे नाव सौम्या शैलेश फड्याळ, इयत्ता पाचवी. आज मी तुम्हाला संख्यांची जादू दाखवणार आहे. तर आपली पहिली संख्या आहे समसंख्या व विषम संख्या. या सर्व मूळ संख्या आहेत. 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहे. मूळ संख्या म्हणजे ज्याला एकाने भाग जातो व स्वतः ती संख्या, याला मूळ संख्या असे म्हणतात. पुढच्या संख्या म्हणजे वर्गसंख्या. 6चा वर्ग 36, 5चा वर्ग 25, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 4चा वर्ग 16, याप्रमाणे वर्गसंख्या आहे. त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्यांची एक ट्रिक पण आहे. 1 + 2 = 3, 3 + 3 = 6, 6 + 4 = 10, 10 + 5 = 15. अशा प्रकारे आपण वाढवू शकतो. आपल्या पुढच्या संख्या आहेत चढता क्रम व उतरता क्रम. या प्रकारे चढता क्रम व उतरता क्रम. धन्यवाद.